हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? प्रत्येकालाच आगरी कोळी लोकांच्या लग्नाला हळदीला जायला खूप आवडते आणि त्यांच्याकडे बनवले जाणारे वडे तर सर्वांचेच फेवरेट असतात. मी कोळी लोकांच्या लग्नातल्या वड्यांची रेसिपी तर ऑलरेडी अपलोड केली आहे आणि खूप छान रिस्पॉन्स देखील तुम्ही दिलात. पण आज मी तुम्हाला आगरी लोकांच्या लग्नातले वडे कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हळदी स्पेशल आमच्या आगरी लग्नातले भोकाचे वडे किंवा गोड वडे बनवण्यासाठी आपण 1 किलो गहू घेतले आहेत. मी हे MP sure गहू वापरते वड्यांसाठी. नंतर 200 ग्राम उडदाची डाळ, 150 ग्राम चणा डाळ, 100 ग्राम मुगाची डाळ, 100 ग्राम तांदूळ, हे पटणी तांदूळ आहेत जे आपण भातासाठी वापरतो ते, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा धणे आणि 2 चमचे मेथ्या यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण हे सर्व गहू, डाळी आहेत ना आणि तांदूळ स्वच्छ न कपड्यांनी पुसून घ्यायचे आहेत आणि थोडा वेळ उन्हात ठेवायचे. नंतर जिरं, बडीशेप, धणे आणि मेथी पॅनमध्ये थोडेसे ना असे भाजून घ्यायचे आहेत. सर्व इन्ग्रेडियंट्स एकत्र करून जाडसर पीठ आपण चक्कीतना दळून आणायचे आहे. लक्षात ठेवा, हे पीठ बनवताना नेहमी जाडसरच पीठ दळून आणायचे आहे, तरच वडे एकदम छान होतात. तुम्ही बघू शकता आपलं हे वड्यांचं पीठ तयार झालं आहे आणि असं ना जाडसरच दळून आणायचं म्हणजे ह्याचे वडे चांगले होतात. आता हे आपलं जवळपास 1-1.5 किलोचं तरी पीठ तयार झालं आहे, पण मी वडे तुम्हाला फक्त अर्धा किलोचेच दाखवणार आहे. त्यासाठी अर्धा किलो पीठ आपण मोजून घेऊया. हे बघा, अर्धा किलो पीठ आपण मोजून घेतलं आहे. अर्धा किलो पिठासाठी आपण 150 ग्राम गूळ घेतला आहे. आता ह्यानं गुळाचं पाणी बनवून घेणार आहोत. एका इथे मी पाणी उकळवत पण ठेवलं आहे. जवळपास 1 ते 1.5 ग्लास पाणी उकळवत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये हे गूळ घालूया. हे बघा, गॅसवर आपण पाणी गरम करत ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये हे गूळ घालून घेऊया. गूळ व्यवस्थित आपल्याला ना ह्याच्यात विरघळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण हे गुळाचं पाणी आपण तयार करून घेतलं आहे. सर्व गूळ विरघळलं गेलंय. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि एका बाजूला आहे ना, हे बघा गॅसवर मी छोटासा कोळशाचा तुकडा ठेवलाय. ह्याचा ना थोडासा तेल टाकून आपण ह्याला वाफ देणार आहोत पीठ मळून झाल्यावर, म्हणजे पीठ छान वर येतं.
आता हे गरम गरमच पाणी वापरायचं नाही, ह्याच्यामध्ये आपण जवळपास 1 ते सव्वा ग्लास मगाशी पाणी घेतलेलं, आटून थोडं कमी झालंय. आता आणखीन मी 1 ग्लास पाणी ह्याच्यात ॲड करते, म्हणजे हे जे उकळतं पाणी होतं ना ते कोमट पाणी बनेल. आता हे पाणी आपण वड्याच्या पिठाला घेणार आहोत. हे बघा, आता ही ना मी अशी थोडी फ्लॅटवाली पातेलं घेतलंय, म्हणजे आम्ही कोळी लोक किंवा आगरी लोक ह्याला तामते असं म्हणतो. ह्याच्यातच पीठ मळणार आहोत. सर्व पीठ ह्याच्यात मी काढून घेते. नंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. अर्धा चमचा एवढा खायचा सोडा घेतला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला हे. मिक्स करून झालं की थोडं थोडं करून हे पाणी गुळाचं आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. आणि सैलसर पीठ आपल्याला हे भिजवून घ्यायचंय. थोडंसं कोमटच आहे, म्हणजे गरम आहे, म्हणजे खूप गरम नाही, आपल्या हाताला सहन होईल एवढंच गरम आहे. पण मी ह्या स्पॅच्युलानी सुरुवातीला मिक्स करून घेते. स्पॅच्युलानी मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण हात लावू शकतो, असं गार देखील झालंय. आता हाताने मी ह्याला ना असं मळून घेणार आहे छानसं. गावी तर आहे ना साचा असतो नाही का वडे करायचा, तो वापरतो, पण आता मी घरी तर हातावरच करणार आहे. माझ्या माहेरच्या पद्धतीचे कोळी लोकांच्या लग्नातल्या वड्यांची रेसिपी तर मी ऑलरेडी अपलोड केली आहे आणि खूप छान प्रतिसाद पण तुम्ही दिलात त्याला. आता हे मी माझ्या सासरच्या पद्धतीने आगरी लोकांच्या पद्धतीचे हे लग्नाचे वडे करते. त्यांच्या पद्धतीत असंच हे गुळाचं पाणी ॲड करून आपण पीठ तयार करतो. हे बघा, पीठ तर अगदी व्यवस्थित नरम झालंय. हे थोडंसं पाणी पण मी ह्याच्यावर घालून घेते. असं सैलसरच हे पीठ हवं. जेव्हा साच्यात करतात ना तेव्हा ह्याच्यापेक्षा पण खूप सैलसर पीठ ती लोकं तयार करतात, पण हे आपण हातानेच वळणार आहोत म्हणून मी हे बघा अगदी नरम आपण गुलगुले करतो ना तसं हे पीठ तयार करून घेणार.
हे बघा, अगदी नरम असं तुम्हाला दाखवते याची कन्सिस्टन्सी, असं पडायला हवं असं हे पीठ आपलं तयार झालं आहे. आता थोडी कोळशाची ह्याला वाफ देऊया. निखाऱ्याची आता किंवा कोळशाची आपण वाफ देणार आहोत ह्याला. हा बघा, कोळसा छान आपण तापवून घेतलेला, मगाशी मी तुम्हाला दाखवलेला ना, हा अगदी मधोमध ठेवायचा आहे. मधोमध ठेवला का चमचाभर तेल घेतले आणि एका हातात हे ताट घेतलं आहे. ह्या कोळशावर आपण तेल घालूया आणि लगेचच झाकण ठेवणार आहोत. आता रात्रभर हे पीठ असंच आपण म्हणजे थोडं फर्मेंट करण्याकरता ठेवायचं आहे. उबदार जागा असते ना तिथे ठेवायचं, म्हणजे पीठ छान वर येतं. आणि नॉर्मली हे पीठ ना आता समजा सकाळी वडे करायचे असतील तर रात्रीच मळून ठेवायचं आणि जर संध्याकाळी वडे करायचे असतील तर सकाळी पहाटे हे पीठ असं आपल्याला मळून ठेवावं लागतं. म्हणजे एक 8 ते 10 तास तरी हे पीठ फर्मेंट होण्याकरता लागतं. आता उद्या सकाळीच आपण हे पीठ उघडून बघणार आहोत. हे बघा, रात्री आपण पीठ जे फर्मेंट करण्याकरता ठेवलेलं, आता झाकण काढून बघूया. पीठ व्यवस्थित आपलं हे फर्मेंट झालं आहे. जो कोळसा आहे आपण ठेवलेला ह्याच्यावर तो काढून घेणार आहोत. आता पाण्याचा हात घेऊन थोडंसं असं ना पाणी त्याच्यावर स्प्रिंकल करायचं. पिठाची कन्सिस्टन्सी बघा, पीठ पण खूप छान वरती आलं आहे. गावी जेव्हा ना लग्नासाठी करतात तेव्हा खूप असं 40 किलो 50 किलोचे करतात. अगोदर तर बायका एकामेकांना मदत करून हातावरच बनवायचे, पण आता कसं साच्याचा वापर करतात, त्यामुळे ना ती लोकं पीठ थोडं पातळ करतात, म्हणजे साच्यानी पटापट पडतील असं. आता थोडं पाण्याचा हात घेऊन आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे व्यवस्थित मळून घ्यायचे. हे बघा, पीठ आपलं अगदी व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलंय. कन्सिस्टन्सी बघा त्याची, सेम आपण गव्हाच्या पिठाचे नाही का गुळगुळे बनवतो तसंच हवं आपल्याला हे पीठ. आता लगेचच ह्याचे वडे थापायला घेऊया. एका बाजूला गॅसवर तेल देखील आपण गरम करत ठेवलं आहे. हे बघा, तेल पण आपण छान गरम करून घेतलं आहे. गॅसची फ्लेम मी आता वडे टाकताना थोडं मीडियमवर करून घेते. हाताला आहे ना असं पाणी लावून घ्यायचं आहे. नंतर हे बघा, वड्यांचं आहे ना थोडंसं पीठ काढून घ्यायचं, पुन्हा पाणी लावायचं. एकसारखा हा वडा आपल्याला असा बनवून घ्यायचे हाताने दाबून. नंतर मध्ये होल करायचं. तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, आमच्या आगरी कोळी लोकांच्या लग्नात हे भोकाचे वडे असतात. आता हे वडे आपण सोडणार आहोत.
हे बघा, असं या हातावर घेऊन हा वडा आपण तेलात सोडणार आहोत. वडा तेलात टाकला ना का असा छान वर यायला हवं. एक एक करून असे हे वडे मी तेलावर सोडते. गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही हा वडे तळताना, कारण का हे वडे ना आतपर्यंत व्यवस्थित तळून व्हायला हवे. हा बघा, हा पहिल्या वड्याचा कलर बदललाय. आता हा पलटून घेऊया, म्हणजे खूप डार्क कलर पण नको यायला. आणि साईडला आपण एका बाजूला दुसरे वडे टाकत राहायचं. जर वडे करताना दोघी जणी असल्या ना तर आपल्याला खूप चांगली मदत होते, म्हणजे एक जण वडे टाकेल आणि एक जण तळेल. हा बघा, आता हा वडा आहे ना, पहिला आपण वडा सोडलेला तो अगदी व्यवस्थित झाला आहे, तो काढून घेऊया आणि या ताटामध्ये ठेवते. इकडचा पण हा वडा झाला आहे, हा पण काढून घेऊया. आणि खूप वेळा ना वडे उलत पालत करायचे नाही, एकदा तेलात सोडायचे, पलटवला का आपण दुसऱ्यांदा लगेचच काढून घ्यायचे. आता हे पलटून घेते. अगोदर तर आमच्या इकडे ना भेंड्याची काठी वापरायची, भेंडीची झाडं कशी खूप होती ना, भेंड्याची काठी वापरायची हे वडे पलटवण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित त्या होलनी असे पलटवता यायचे. आता एक एक करून मी सर्व वडे अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. हे बघा, एक एक करून सर्व आपले हे वडे तयार झाले आहेत. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. आणि हे आमच्या आगरी कोळी लोकांच्या लग्नातले वडे आहेत ना, अजिबात हे ऑइली होत नाही, तुम्ही बघितलेच असतील. हे बघा किती सुंदर असे आपले हे वडे तयार झाले आहेत. आता हे तयार झालेले वडे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता, हे बघा किती सुंदर आतमध्ये बघा कशी जाळी आणि असे पोकळ झालेत, म्हणजे भरीव असून पण एकदम सॉफ्ट असा आपला हा वडा तयार झाला आहे. आता तयार झालेले हे आमच्या आगरी लोकांच्या लग्नातले वडे हे आपण टोपलीमध्ये सर्व करणार आहोत.
जेवढे दिसायला हे वडे सुंदर आहेत ना, टेस्टला तर खूप छान लागतात. म्हणजे आपण जेव्हा साच्यावर ते वडे करतो गावच्या ठिकाणी तेव्हा ते अगदी पातळ असतात, पण जर घरात आपण असे हे हातावर वडे तयार केले ना तर खूप असे भरगच्च खायला पण छान लागतात आणि टेस्टला तर एकदम ऑसम आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे आमच्या आगरी लोकांच्या लग्नातल्या वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी मी सांगितलेल्या प्रमाणातच हे वड्यांचं पीठ घरच्या घरीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे वडे पण कसे झालेत ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या आगरी लोकांच्या हळदी स्पेशल असं वड्यांची रेसिपी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.